नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही क्रांती आहिरे तुम्हाला आज छान अशी पालकाची भाजी वेगळ्या पद्धतीची करून दाखवणार आहे. तर पालक अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, अगदी स्वच्छ पालक आणि त्याच्यात थोडीशी शेपू आहे. शेपू पण आपण म्हणजे पालक शेपू धुवून घेतलेली आहे.
का झालं?
आई ते जरा.
तर आता दुसऱ्या बाजूला आपण इथे जे आहे तर या ठिकाणी मी
आई, नंतर व्हिडिओ बनव.
नंतर कशाचा बनवू?
मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ते मुगाची डाळ ही तव्यावर स्वच्छ अशी धुवून पुसून आणि भाजून घेतलेली आहे आणि शेंगदाणे पण आपण इथे भाजून घेतलेले आहे.
कशाला आजीची आजी ना मी. कशाला?
तर एका बाजूला ही जी पालक आहे ती छान अशी चिरून घेतलेली आहे. लसूण बारीक खलबत्त्यात कांडून घेतलेला आहे आणि कांदा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे पालकाची भाजी बनवणार आहोत. तर लसूण कांदा आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. आपण कढईत तेल ठेवलेलं आहे. तेलामध्ये आता लसूण टाकत आहोत. लसूण कांदा टाकत आहोत. हे बघा, इथे लसूण कांदा टाकलेला आहे. कांद्यानंतर आपल्याला इथे लसूण टाकायचा आहे. कांदा थोडा परतायला वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण उशिरा लसूण टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण इथे लसूण टाकून घेतलेला आहे. लसूण बघा, अशा पद्धतीने लसूण टाकून घेतलेला आहे. आपण दोघं वस्तू अशा परतून घेणार आहोत. आता जिरं टाकलेलं आहे. कांदा परतायला वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण लसूण उशिरा टाकला होता आणि जिरं पण आता टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण ही जी पेस्ट आहे बघा, मी शेंगदाण्याची पेस्ट केलेली आहे आणि मुगाची डाळ जी होती भाजून तव्यावरची तिची पेस्ट केलेली आहे. अशा पद्धतीने बघा पेस्ट आपण त्याच्यात लाल मसाला टाकलेला आहे. कांदे करपून गेलेले आहे. लाल मसाला 2 चमचे टाकला आहे. हा एक काळा मसाला टाकलेला आहे आणि हळद. आता आपण हळद टाकणार आहोत त्याच्यात. ही धने पावडर टाकलेली आहे आणि हळद टाकलेली आहे. अशा पद्धतीने आपण इथे मसाले थोडेसे परतून घेणार आहोत. खूप छान होणार आहे भाजी, अगदी मस्त भाजी होणार आहे. छान अशी ही परत खूप टेस्टी लागणार आहे. अशा वेगळ्या पद्धतीने थोडीशी केली ती छान लागते.
आता आपण त्याच्यात पालक टाकायचे आहे आपल्याला. हे बघा, पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे आणि आपण त्या जे आपण फोडणी दिलेली होती त्याच्यात आपण ही आता पालक टाकून घेत आहोत. आपण जे पालकामध्ये स्वच्छ पाणी होतं ते त्याच पाण्यात आपण आता इथेही पालक शिजवून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे पालक परतून घेतलेली आहे. छान अशी पालक परतून झालेली आहे आपली. 5 मिनटं आपण ती जशीच थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि 5 मिनटासाठी ती आपण हे बघा असं पाणी सुटत आहे तिला. 5 मिनटं अशी वाफवून घेणार आहोत ती. किंचित अर्धा ग्लास आपण पाणी टाकलेलं आहे आणि आता पाणी टाकून ती थोडीशी वाफवून घेणार आहोत, थोडी शिजू देणार आहोत आपण आता याच्यावर. हे बघा, अशा पद्धतीने वाफवून झालेली आहे आणि आपण त्याच्यात थोडासा एक चमचा अर्ध जेवढा कूट केलेला होता त्याचा अर्धा अर्धा कूट आपण त्याच्यात टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण जे मुगाच्या डाळीचं जे वाटण केलेलं होतं ते टाकलेलं आहे आणि शेंगदाणे आणि मुगाच्या डाळीचं जे पीठ होतं ते टाकलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण बघा या ठिकाणी इथे अजून 5 एक असं 1-2 मिनटं असं परत ते दोघं शेंगदाणे आणि मुगाच्या डाळीचं पीठ जे टाकलेलं होतं ते असं वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान असं बघा छान अशी आपली ही मुगाची डाळ पालक अशी भाजी झालेली आहे. खूप सुंदर अशी टेस्टी भाजी झालेली आहे. मुगाची डाळाचं आपण त्याच्यात वाटण टाकलेलं आहे. असं छान मुग.